रामराम shetkari मित्रांनो, pinak company या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही दोन एकरवर मिलिया डुबिया झाडांची लागवड केलेली आहे. अशा प्रकारे बघू शकता, अशा झाडांच्या ग्रोथ आहे. तर या झाडांना चार वर्ष कंप्लीट झालेले आहेत, आता पाचवं वर्ष चालू आहे. जवळपास प्रत्येकी झाडांचा गेर वीस ते पंचवीस इंचाच्या जवळपास आहे. काही झाडांचा जास्तसुद्धा आहे, काही झाडांचा थोडा कमीमध्ये आहे. म्हणजे ॲव्हरेज पकडलं तर तेवीस पंचवीस इंचाच्या जवळपास सगळ्यांचा घेर आहे. आणि हाईट जर पकडलं समजा पंधरा ते वीस फुटापर्यंत सगळ्यांची हाईट झालेली आहे. तर दोन एकरमध्ये आमचे जवळपास तीनशे झाडं बसलेले आहेत. तर या दोन झाडामध्ये आम्ही पंधरा बाय पंधराचं अंतर ठेवलेलं आहे, जेणेकरून नंतर भविष्यामध्ये त्यांची ग्रोथ चांगल्या प्रकारे होऊ शकेल. लावताना आपल्याला तेवढीच एक काळजी घ्यायची की यांची यांच्यामध्ये जेवढं आपल्याला जास्त अंतर ठेवता येईल तेवढं आपल्यासाठी चांगलं आहे. कारण की नंतर एकदा वाढ जर झाल्यानंतर यांचा जो वरती फांद्या असतात त्या फांद्या एकमेकामध्ये एकदम दाटल्यानंतर खाली एकदम म्हणजे ऊनच पडत नाही खाली. आणि होईन तो पण आपल्याला हाईटपर्यंत आपल्याला जोपर्यंत फांद्या तोडता येतात तोपर्यंत तोडत जायचं आहे. हे जवळपास वीस फुटापर्यंत लाकूड पूर्ण प्लेन राहिलं पाहिजे, जेणेकरून नंतर तुम्हाला दोन तीन वर्ष त्यामध्ये तुम्हाला आंतरपीक घ्यायला काही त्रास नाही झाला पाहिजे. आणि झाडं लावतानाच चांगला खड्डा खोल वगैरे खांदून लावणं गरजेचं आहे, कारण की त्याची वाढ पण तेवढी फास्ट होत असते. तुम्हाला दीड बाय दीड नाही तर दोन बाय दोनचा खड्डा खांदून त्यामध्ये शेणखत वगैरे काही थायमी टा टाकून त्यामध्ये माती टाकणं गरजेचं आहे, कारण की लावल्यानंतर मुळांना काही कीडनाशक वगैरे काही कशाचा प्रादुर्भाव झाला नाही पाहिजे. लावल्यानंतर झाडांना आपल्याला ह्युमिक ॲसिड किंवा जीवामृत देणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांची फास्ट ग्रोथ व्हावी. आणि या झाडांना जेवढं पाणी जास्त भेटेल तेवढं त्यांची हाईट वगैरे समजा पोषण्यासाठी त्यांना ताकद मिळत असते. या झाडांचे तुम्हाला प्लांट जवळपास पंचवीस ते तीस रुपयापर्यंत भेटून जातो. आणि तुम्हाला जवळपास विक्रीसाठी आपल्याकडे जर चांगली त्यांची व्यवस्था झाली तर पाच ते सहा वर्षामध्ये विक्रीसाठी ते येऊन जातात. आणि शक्यतो त्याचं लावताना अंतर जास्तच राहू द्या, पंधरा बाय पंधराच राहू द्या, कारण की तुम्हाला एक दोन तीन वर्ष त्यामध्ये आंतरपीक घ्यायला पण सोपं जाईल. हे बघू शकता तुम्ही, चार वर्षामध्ये ह्या अशा प्रकारे आमच्या झाडांची ग्रोथ झालेली आहे.